आणि सहकार शिवणी साखर कारखान्याच्या मागच्या 2-3 महिन्यापासून एक वेगळ्या पद्धतीच्या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या होत्या आणि आतापर्यंत आम्ही अधिकृत पत्रकार परिषद म्हणा काय न बोलवता प्रथमतः पहिलं सहकार शिवणी साखर कारखान्याच्या सर्व सभासदांचं, कारखान्याच्या कामगारांचं, ट्रॅक्टर मालकांचं, जे कारखान्यावर अवलंबून आहे त्यांचं सर्वांचं पेमेंट प्रथमतः मला देणं क्रम प्राप्त होतं आणि म्हणून आम्ही न तुम्हाला भेटता, विश्लेषण न देता आणि आमची वैयक्तिक कोणाचंही नाही, फक्त देणं ज्या सभासदांचं आहे, ट्रॅक्टर मालकांचं आहे, कामगारांचं आहे, अशांना पहिलं त्यांचं देणं देऊन त्यांची दिवाळी अतिशय चांगल्या मोठ्या थाटात चांगल्या पद्धतीने साजरी होण्यासाठी आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळानं त्याचा पाठपुरावा करून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. प्रथमतः आज मागच्या 4 दिवसापूर्वी दिवाळी सणाच्या निमित्तानं सर्व साखर कारखान्यांनी दुसरा हप्ता काढलेला होता आणि आमच्याही सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या सभासदांना दीपावलीसाठी आम्ही हप्ता जाहीर केलेला होता आणि आज अतिशय आनंद होतोय की आज आपल्याला बोलवत असताना आत्ताच आमच्या खात्यावर पैसे जमा करून मी ते सगळे पैसे सभासदांच्या खात्यावर जमा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाने घेतलेली आहे. आणि हे सगळं करत असताना जो दुसरा हप्ता आमचा होता तो दुसरा हप्ता आम्ही सभासदांनी कोणीही मागणी नसताना सुद्धा सभासदांना दीपावली आणि आता जे पावसामुळं अतिशय नुकसान भरपाई जास्त झालेली आहे आणि त्याच्यामुळं फुल ना फुलाची पाकळी म्हणून कारखान्याची सुद्धा सहकार शिवणी साखर कारखान्याच्या माध्यमातून FRPपेक्षा जादा दर देण्याची जबाबदारी गेली 5 ते 6 वर्ष सहकार शिवणी साखर कारखाना पार पाडतोय आणि तीच जबाबदारी आतासुद्धा 100 रुपयाचा हप्ता जमा करून आम्ही ती जबाबदारी पार पाडण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना काय आमच्यावर विरोधकांनी बिनबुडाचे आरोप आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळावर सर्वांवर केलेलं आम्हाला मागच्या 2-4 वेळा आम्हाला मीडियाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. आणि म्हणून आज खरी पत्रकार परिषद मी आज आयोजित केलेली आहे. उद्या 2 दिवसांनी आपल्याला 31 तारखेला सहकार शिरोमणी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि सभा मोकळ्या मनानं बाहेर पटांगणात ठेवलेली आहे. त्याच्यामुळं कुणीही त्याचा गैरफायदा किंवा अपप्रचार न करता सर्व सभासदांनी या जनरल मिटिंगला, सर्वसाधारण सभेला सर्व सभासदांनी उपस्थित राहावं या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून विनंतीसुद्धा करतो. आज साखर कारखान्यावर जे बिनबुडाचे आरोप झाले ते खरं अतिशय चुकीच्या पद्धतीचे आरोप आहेत. कारण जी संस्था आदरणीय सहकार आदरणीय वसंतदादा काळे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ही संस्था उभा केलेली होती आणि केलेली आहे आणि त्या माध्यमातून गेली 25 वर्ष आम्ही त्या निमित्तानं अतिशय काटकसरीनं चांगल्या पद्धतीनं कारभार करण्याची जबाबदारी गेल्या 25 वर्ष सातत्यानं आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. थोडं चढ उतार प्रत्येक व्यवसायामध्ये असतात हेही आम्हाला कल्पना आहे. त्याच्या अगोदर मागचं 15 ते 20 वर्षापर्यंत कारखानदारी अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. कुठलाही तक्रार अर्ज नसताना साखर कारखाना आपण गेल्या 20 वर्षामध्ये सातत्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये 4 ते 5 क्रमांकावर असणारा कारखाना दराबाबतीत आम्ही तो सातत्यानं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही प्रोग्राम न लावता मग आमच्या सर्वसामान्य सभासदांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा अर्धा एकर असेल, एकर असेल, 2 एकर असेल, त्यांचा खोडवा असेल, निडवा असेल, ही जबाबदारीनं लवकर क्रशिंग करून त्याला जेणेकरून त्या सभासदाचा लवकर ऊस जाऊन त्याला गव्हाचं पीक घेता यावं, मकाचं पीक घेता यावं, ही त्या निमित्तानं आम्ही साखर कारखान्याची जबाबदारी <clears throat> गेली 20-25 वर्ष सातत्यानं पार पाडलेले आहे. आणि कुठलंही राजकारण या संस्थेमध्ये आम्ही आतापर्यंत आणलेलं नाही. जे काय दादांची जी आदरणीय सहकार शिवून आदरणीय दादांचं जी शिकवण होती त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळ मिळून आम्ही पार पाडत आलेलो आहे. आणि ती जबाबदारी ही संस्था उभा राहत असताना एक तालुक्याच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय आणि झालेला आहे. त्याच्यामुळे ही कारखानदारी उभा राहत असताना, करत असताना, त्या करत असताना, चालवत असताना गेल्या 15-20 वर्षामध्ये परिस्थिती अतिशय वेगळी होती आणि त्यावेळेस आदरणीय दादांनी दूरदृष्टी ठेवून सीताराम महाराज साखर कारखानासुद्धा लायसन आणून ठेवलेलं होतं. आणि मग आम्ही हा कारखाना सहकार शिरोमणी त्यावेळीचा चंद्रभागा सहकारी साखर कारखाना हा चालवत असताना जवळजवळ 6-6 महिने हा साखर कारखाना चालायचा आणि जवळजवळ म्हणजे 11.5, 12, 12.5% उतारा चांगल्या पद्धतीने मिळाला. आणि मग शेतकऱ्यांचा ऊस लवकर जावा ही मानसिकता पहिल्यापासून आमची सर्वांची आणि दादांची होती.
आणि म्हणून दादांनी त्या टायमाला दूरदृष्टी ठेवून दुसऱ्याही साखर कारखान्याचं लायसन काढून ठेवलेलं होतं. आणि मग ती सुद्धा जबाबदारी आम्ही सर्व संचालक मंडळ त्यावेळेस सभासदांनी सर्वांनाच आम्हाला जवळजवळ 50-50 तास कारखाना म्हणजे वाहनवाल्याला वेटिंग थांबावं लागत होतं. आणि म्हणून सीताराम कारखानासुद्धा उभा करण्याचं धोरण ठरवलं आणि मग तो सीताराम साखर कारखाना उभा केला. एका बाजूला चंद्रभागा आणि सहकार शिवणी साखर कारखानाही चालू केला, मॉडिफिकेशन केलं आणि हे सगळं चालवत असताना, कारखानदारी उभा राहत असताना गेली 25 वर्ष मित्रांनो मी सातत्यानं अतिशय जीवापाड आणि शेतकऱ्यांचं एक मुलगा म्हणून काम करत असताना राजकीय कुठलीही स्थान माझ्याकडे नव्हतं, कुठलीही राजकीय पाठबळ नव्हतं. आणि तरीसुद्धा या दोन्ही साखर कारखान्या माध्यमातून असेल, आपल्या पतसंस्था असतील, परत बँका असतील, शिक्षण संस्था असतील, त्या माध्यमातून सगळ्या जवळजवळ 1000 कोटीचा टर्नओव्हर गेली 15-20 वर्ष राजकीय स्थान नसताना सुद्धा अतिशय काटकसरीनं आम्ही तो टर्नओव्हर आणि कारखाने चालवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज कारखानदारी चालवावी म्हणजे पाठबळ आणि राजकीय ताकद तेवढी मोठी उभा पाठीमागं राहिली पाहिजे असते, पण त्यातून फक्त मला लोकांचा आणि शेतकऱ्यांचा विश्वास मात्र आम्हाला त्या निमित्तानं मिळालेला आहे. कारण दादांचं राजकारण हे उभा करत असताना दादांनाही कुठली राजकीय पार्श्वभूमी नव्हती, फक्त सभासदांच्या विश्वासावर आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी दादांना अतिशय चांगलं सहकार्य त्या निमित्तानं केलं आणि म्हणून तिथून राजकारण आम्हाला कळायला लागलं आणि ती जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडतोय. <clears throat> आणि म्हणून आज कारखानदारीवर मात असेल किंवा कल्याणराव काळे कुटुंबियावर खालच्या थराला जाऊन काही ठराविक लोकांनी टीका करण्याचा प्रयत्न जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने ज्यांनी टीका केल्या त्यांना मला आपल्या माध्यमातून एवढंच आव्हान आहे किंवा माझी विनंती आहे की आपण स्वतः एखादी संस्था उभा केली का, एवढा मोठा व्यवसाय कोणी केला का, आम्हाला काही समजलं कोणी संस्था छोट्या उभा केल्या ती पण नीट चालवता आल्या नाही तर ती सगळा दाशा गुंडाळून वर्षभरातच गुंडाळून टाकला. आणि अशा माणसाने ज्या सभासदांच्या संस्था आहेत आणि ज्या सभासदांच्या संस्था आम्ही चालवतोय आणि मग अशा ठिकाणी नाक पुसपून बिनकामी साखर कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न जरूर त्या पद्धतीने जिथं जिथं अडचण आणता येईल तिथं तिथं अडचण आणण्याचा प्रयत्न गेल्या 4-5 वर्षापासून चालू आहे आणि तेव्हापासूनच कारखान्याला खऱ्या अडचणी आपल्यासमोर निर्माण झाल्या. कारण ह्याच्या पाठीमागं तुम्ही साक्षीदार आहे, सभासद साक्षीदार आहे. ज्या वेळेस कारखान्याला कुठलाही तक्रारीचा अर्ज नव्हता त्या टायमाला कारखाना जिल्ह्यामध्ये 4 ते 5 दरामध्ये आणि चांगल्या परिस्थितीत चालवण्याची जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडली. आणि मग थोडा दुष्काळ आला, कारखान्याचे मॉडिफिकेशन झाले आणि मग आम्हाला ते पुढं अडचणी निर्माण झाल्या आणि अडचणी निर्माण झाल्या आणि ह्यांचे तक्रारी अर्ज चालू झाले आणि म्हणून थोड्या अडचणी जरी निर्माण झाल्या असल्या तरी कारखानदारी चालली पाहिजे. काय आरोप केले सहकार शिवणी साखर कारखाना हा प्रायव्हेट माणसाला चालवाय दिलेला किंवा काय असं जी वेगळ्या पद्धतीनं आरोप केले त्याला मला एवढंच सांगायचं की सभासदांची दिशाभूल केली जाते. आणि मग हा कारखान्याचा GR आहे, मला वाटते 8/9/2020 साली GR काढलेला आहे आणि त्या GRच्या धोरणानुसार आपण कॉलॅबोरेशन आणि सहयोगी तत्वावर असा शब्द सहयोगी तत्वाच्या माध्यमातून कारखानदारी आता कारखाना चालवत असताना भांडवल उभा करायला आम्हाला अडचणी निर्माण केल्या. पहिल्यांदा जिथं आम्हाला सहयोगी तत्वावर आम्ही का चाललो का गेलो तर ज्या लोकांनी तक्रारी केल्या त्याच लोकांनी आपल्याला ही सगळी कारखान्याची अवस्था करायला ही विरोधकच कारणीभूत आहे. कारण कुठलाही व्यवसाय चालवत असताना आम्हाला बँकेत जावं लागतं आणि बँकेत पैसे उपलब्ध व्हायला लागले की गेल्या 4-5 वर्षात त्यांनी सातत्यानं तिथं अर्ज द्यायचा आणि मग पैसे उपलब्ध 2 दिवसात खात्यावर जमा होणार म्हणलं की काहीतरी अर्ज द्यायचा. मागच्या वेळी थक आम्ही राज्य सरकारने जवळजवळ 18 कोटी थक आम्ही मंजूर केली आणि 18 कोटी थक आम्ही मंजूर करत असताना ताबडतोब पैसे 2 दिवसात खात्यावर जमा होणार म्हणलं की ह्याच लोकांनी माझ्याकडे त्याची प्रूफ आहे, गोडाऊनमधनं साखर 50,000 पोती चेअरमन आणि संचालक मंडळाने विल्हेवाट लावली किंवा मार्केटमध्ये दुसऱ्या पद्धतीने काय आणलं असा काहीतरी अर्ज केला, 50,000 पोती गायब केली.